नमस्कार, मी दहिफळे सर. यावर्षीच्या शिक्षक बदली संदर्भाने बदली पात्र शिक्षकांना बदली कर करिता नकार आणि होकार ऑनलाईन कसा दर्शवावा आणि फॉर्म कसा भरावा या संदर्भाने हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बदली पात्र शिक्षकांना बदलीकरिता नकार म्हणजे पर्याय अ आहे किंवा होकार असल्यास पर्याय आ आहे देण्याची सुविधा पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. बदली पात्र शिक्षकांना बदली नको असल्यास अ पर्याय निवडायचा आहे आणि बदली हवी असल्यास आ पर्याय निवडायचा आहे. बदली पात्र शिक्षकांना फॉर्म भरतीवेळी ही सुविधा पोर्टलवर उपलब्ध असणार आहे, परंतु माझ्या मते सर्वांनीच बदली घेताना आ म्हणजे बद मला बदली हवी आहे हा पर्याय निवडावयाचा आहे, कारण बदली पात्र शिक्षकांच्या कोणत्या ना कोणत्या पद्धतीने बदल्या ह्या शंभर टक्के होणारच आहेत, परंतु विस्थापित कुणी होऊ नये या संदर्भाने मला वाटतं की मला बदली हवी आहे हा पर्याय आपला आन पर्याय हा निवडावायचा आहे. तरीही त्या संदर्भाने विश्लेषण खालीलप्रमाणे मी करणार आहे. बदली पात्र शिक्षकांनी बदलीस नकार दिला असल्यास अपर्याय निवडायचा आहे. बदली पात्र शिक्षकांनी अपर्याय निवडला, मला बदली नको असून प्रशासकीय कारणास्तव माझी बदली होत असल्यास माझ्या खालील प्राधान्यक्रमाचा विचार करण्यात यावा हे निवडले असल्यास अशा शिक्षकांना त्यांची शाळा इतर शिक्षकांनी मागितली नसल्यास किंवा इतर शिक्षकांनी आपल्या पसंतीक्रमात दिलेली असताना सुद्धा सिस्टीम ती शाळा त्यांच्या पसंतीक्रमानुसारच न देता इतर पर्यायी शाळा देण्याचा प्रयत्न करेल. अशावेळी बदली टप्प्याच्या शेवटपर्यंत ती शाळा इतर शिक्षकांना बदलीने न दिल्यास सदर शिक्षकाची बदली होणार नाही, परंतु इतर शिक्षकांच्या पसंतीक्रमातील त्या शिक्षकांची शाळा सोडून इतर शाळा उपलब्ध नसल्यास किंवा देणे शक्य होत नसल्यास अशावेळी पर्यायाने सदर शिक्षकांची शाळा बदलीने द्यावी लागेल. अशा स्थितीमध्ये सदर शिक्षकांनी दिलेली पसंतीक्रमातील शाळा इतर शिक्षकांनी घेतलेल्या असतील अशावेळी सदर शिक्षक विस्थापित होऊ शकतो.
बदली पात्र शिक्षकांनी जर अपर्याय मला बदली नको असा निवडल्यास त्यांची बदली देताना सेवाज्येष्ठता विचारात घेतली जाणार नाही व अशा शिक्षकांना संवर्ग एकच्या शिक्षकांनी टॅग केलेले असल्यास त्यांना त्यांच्या प्राधान्यक्रमाने शाळा न मिळाल्यास त्याच टप्प्यामध्ये त्यांना उपलब्ध जागावर किंवा रिक्त जागेवर ज्या उपलब्ध जागा आहेत त्या ठिकाणी त्यांची बदली करण्यात येईल. ज्या बदलीपात्र शिक्षकांची शाळा एक संवर्ग दोन किंवा बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी बदलीने घेतलेली आहे अशा शिक्षकांनी पर्याय क्रमांक अ निवडू नये. तसेच बदलीपात्र शिक्षकांनी जे शिक्षक सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत अशा शिक्षकांनी सुद्धा पर्याय क्रमांक अ मला बदली नको हा पर्याय निवडू नये, कारण सहाय्यक शिक्षक यांची संख्या खूप कमी सॉरी खूप मोठी असल्यामुळे प्रत्येक शिक्षकांची शाळा कोणत्या तरी शिक्षकांच्या प्राधान्य क्रमामध्ये येऊ शकते व त्यामुळे सेवा कनिष्ठ शिक्षकांनी सेवा ज्येष्ठ शिक्षकांची शाळा मागितली असल्यास व त्यांना त्यांच्या पसंतीने क्रमाने ती मिळाल्यास सेवा ज्येष्ठ शिक्षकांची बदली ही सेवा कनिष्ठ शिक्षकांच्या सेवे सेवा ज्येष्ठतेनुसार होऊ शकते किंवा असे शिक्षक विस्थापित होऊ शकतात. बदलीपात्र शिक्षकांना जर या टप्प्यामध्ये पसंतीक्रमानुसार शाळा मिळाली नाही व त्या अशा शिक्षकांना संवर्ग एकच्या शिक्षकांनी टॅग केलेले नसेल तर ते विस्थापित होऊन त्यांना विस्थापित टप्प्यामध्ये पुन्हा ती शाळा पसंतीक्रम भरण्याची संधी मिळेल. दोन हजार अठराच्या बदली प्रक्रियेमध्ये शासन आदेशात बदलीपात्र शिक्षकांच्या टप्प्यामध्ये बदली मागत असताना सेवा कनिष्ठ शिक्षक हा सेवा ज्येष्ठ शिक्षकांच्या शाळा मागू शकत नसल्यामुळे बदलीला नकार दिलेल्या बहुतांश शिक्षकांच्या बदल्या झाल्या नाहीत. परंतु सद्यस्थितीत कोणताही शिक्षक कोणत्याही शाळांची शाळा मागू शकत असल्यामुळे या बदली प्रक्रियेमध्ये नकार देऊन ही त्याच शाळेवर कायम राहणाऱ्या शिक्षकांची संख्या नगण्य असेल किंवा नसेलही. बदलीपात्र शिक्षकांनी बदलीस होकार दिला असल्यास पर्याय आ निवडावा.
जे बदली पात्र शिक्षकांनी बदलीकरिता मला बदली हवी आहे हा पर्याय निवडला आहे, त्यांनी आ निवडल्यास त्यांची बदली त्यांच्या दिलेल्या पसंतीक्रमाने त्यांच्या जिल्हा सेवा ज्येष्ठतेनुसार होईल. बदली पात्र शिक्षकांना त्यांच्या पसंतीक्रमानुसार शाळा न मिळाल्यास अशा शिक्षकांना संवर्ग एकच्या शिक्षकांनी टॅग केलेले नसेल तर ते विस्थापित होऊन विस्थापित टप्प्यामध्ये त्यांना पुन्हा तीस शाळांचा पसंतीक्रम किंवा त्या टप्प्यामध्ये उपलब्ध शाळांचा पसंतीक्रम भरावा लागेल. परंतु अशा शिक्षकांना संवर्ग एकच्या शिक्षकांनी टॅग केलेले असेल तर त्यांना त्याच टप्प्यामध्ये उपलब्ध असलेल्या जागावर बदली देऊन नियुक्ती दिली जाईल. ज्या बदली पात्र शिक्षकांची शाळा संवर्ग एक, संवर्ग दोन किंवा बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी बदलीने घेतलेली असेल अशा शिक्षकांनी पर्याय क्रमांक आ मला बदली हवी आहे हा निवडावा. या संदर्भाने ही बरीचशी माहिती अपडेट तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि आपल्या बदली शासन जी आर अनुसार आपणाला कमीत कमी थोड्या वेळात सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. नवीन नवीन ज्यावेळेस बदली प्रक्रियेची अपडेट येईल त्या पद्धतीने मी तुम्हाला माहिती किंवा ऑनलाईन फॉर्म कसा भरावा या संदर्भाने माहिती देण्याचा मी प्रयत्न करील. नमस्कार.